धृतराष्ट्राने गांधारीला पत्नी मानण्यास नकार का दिला? महाभारताच्या विशाल सागरात असंख्य कथा दडलेल्या आहेत. काही युद्धाच्या, काही प्रेमाच्या, काही निष्ठेच्या आणि काही नियतीच्या. पण त्यात एक कथा आहे जी मनाला अस्वस्थ करते, कारण ती आहे एका राजाची, ज्याने आपल्या हृदयाला आपल्या डोळ्यांप्रमाणेच बंद करून ठेवले. ही कथा आहे हस्तिनापूरच्या राजाची, धृतराष्ट्राची आणि त्याच्या पत्नी गांधारीची. त्या काळात हस्तिनापूरचे राज्य गंगेच्या काठी वसलेले होते, ऐश्वर्याने, वैभवाने आणि विद्वत्तेने परिपूर्ण. पण राजघराण्याच्या अंतःकरणात मात्र एक अंधार दडलेला होता. तो अंधार होता धृतराष्ट्राच्या जन्माचाच परिणाम. कुंतीचा पती पांडू आणि धृतराष्ट्र हे दोघेही विचित्र नियतीचे खेळणे होते. धृतराष्ट्र जन्मतःच अंध होता. डोळ्यांनी नाही पाहू शकला, पण मनाने तो सर्व जाणू शकत होता. हस्तिनापूरच्या सभागृहात एकदा विदुर, भीष्म आणि संजय चर्चा करत होते. राजपुत्र धृतराष्ट्रासाठी योग्य वधू शोधायची वेळ आली आहे, भीष्म म्हणाले. त्यांच्या आवाजात राजधर्माचा भार होता. मग योग्य कुळातील कन्या शोधावी लागेल, विदुर म्हणाला, डोळ्यात नेहमीसारखी विचारशील शांतता. गांधार देशाची राजकन्या गांधारी अत्यंत सद्गुणी आणि तपस्विनी आहे. ती सुंदर आहे, ज्ञानी आहे आणि राजकन्या शोभेल अशी सर्व लक्षणे तिच्यात आहेत. भीष्माने मान हलवली. योग्य प्रस्ताव आहे, हस्तिनापूरसाठी योग्य वधू. पण नियतीला माणसांच्या निर्णयांची हसू येते, कारण गांधारीला जेव्हा सांगण्यात आले की तिचे लग्न एका अंध राजपुत्राशी ठरणार आहे, तेव्हा ती निःशब्द झाली. पण तिच्या मनात बंडन होते. ती शांतपणे म्हणाली, माझा पती अंध आहे, मग मला त्याच्यापेक्षा अधिक काय अधिकार? आणि त्या क्षणापासून तिने स्वतःच्या डोळ्यांवर पट्टी बांधली. ती ठरवली, ज्या डोळ्यांनी तिच्या पतीला पाहता येत नाही, त्या डोळ्यांनी तिलाही पाहायचं नाही. जेव्हा गांधारी हस्तिनापुरात आली, तेव्हा तिच्या पावलांखाली घंटानाद झाला, पण त्या नादात एक वेदना होती. सर्वांनी तिच्या त्यागाचं कौतुक केलं. धृतराष्ट्राला किती भाग्यवान पत्नी मिळाली आहे असा जयघोष झाला. पण धृतराष्ट्राच्या मनात मात्र वादळ घोंगावत होतं. त्या रात्री त्यांच्या विवाहानंतर राजमहालातील कक्षात धृतराष्ट्र बसला होता अंधारात. त्याचं आयुष्य जसं अंधाराने व्यापलेलं होतं, तसं त्याचं मनही. त्याला ऐकू येत होतं मिळमिळत्या दिव्यांचा आवाज, रेशमी वस्त्रांचा स्पर्श आणि गांधारीच्या पावलांचा मंद नाद. ती शांतपणे त्याच्याजवळ आली. राजन, ती म्हणाली, आवाजात विनम्रता होती, मी तुमच्या आयुष्याची सहचारिणी आहे. तुमच्या दुःखात, तुमच्या आनंदात, सर्वत्र तुमच्या सोबत राहीन. धृतराष्ट्राने डोळे मिटले, जणू त्या आवाजाचं वजन तो पेलू शकत नव्हता. तू माझ्यासोबत कशी राहशील गांधारी? मी तुला पाहू शकत नाही. माझं जग अंधाराने व्यापलेलं आहे. मग मी सुद्धा तोच अंधार माझा करीन, ती म्हणाली आणि डोळ्यांवरची पट्टी अधिक घट्ट बांधली.
त्या क्षणी धृतराष्ट्राच्या मनात काहीतरी तुटलं. त्याला समजलं, ही स्त्री त्याच्यावर दया करत आहे की त्याच्यापेक्षा अधिक पवित्र ठरत आहे. त्याने थंडपणे विचारलं, तू ही पट्टी का बांधलीस? कारण मला तुमच्यासारखं जगायचं आहे, जेणेकरून तुम्हाला कधीही वाटू नये की तुमची पत्नी तुमच्यापेक्षा काहीतरी अधिक पाहते. धृतराष्ट्राच्या ओठांवर कटू हसू उमटलं. पण तू स्वतःचं सौंदर्य, प्रकाश आणि जगाचं दर्शन सगळं गमावलंस आहेस. हे त्याग आहे की अहंकार? गांधारी थोडी दचकली. अहंकार? हो, धृतराष्ट्र म्हणाला. कारण तू स्वतःला माझ्या इतकी बनवायचं ठरवलंस, पण तू माझ्या वेदनेला जाणू शकते का? मी अंध आहे, पण तुला पाहण्याची इच्छा तरी होती. तू मात्र ती संधीसुद्धा हिरावून घेतलीस. त्याच्या आवाजात राग नव्हता, पण खोल विषाद होता. गांधारी शांत होती. तिच्या पट्टीखाली अश्रू ओघळत होते, पण ती लपवू शकत होती, कारण त्याने पाहिलं नसतं. काही दिवस गेले.
राजदरबारात उत्सव साजरे झाले, पण त्यांच्या दरम्यान एक दुरावा होता, न बोललेला, न व्यक्त झालेला. एके दिवशी विदुर धृतराष्ट्र जवळ आला. राजन, राणी तुम्हाला पूर्ण मनाने समर्पित आहे, तरी तुम्ही तिला दूर का ठेवता? धृतराष्ट्र काही क्षण शांत राहिला. विदुर, तो म्हणाला, ती मला पाहत नाही, मी तिला पाहू शकत नाही. पण तिचा अंधाळपणा तिच्या इच्छेचा आहे, माझा नियतीचा. त्या दोघांत फरक आहे. विदुर समजून मान हलवली. पण तिचं प्रेम खरं आहे महाराज. धृतराष्ट्र हळू हसला. प्रेम जे त्यागात रूपांतरित होतं त्यात गोडी राहत नाही विदुरा, ते भार होतं. मला तिच्या त्या पट्टीचा भार जाणवतो, जणू ती माझ्या अपराधाचं स्मरण आहे. त्या दिवसानंतर धृतराष्ट्र अधिक मूक झाला. गांधारी प्रयत्न करत राहिली, पण तिचं मौनच तिची शापवाणी ठरली. त्यांच्या नात्यात शब्द संपले, केवळ कर्तव्य शिल्लक राहिलं. वर्षे सरली, पांडव आणि कौरव वाढले. धृतराष्ट्र राजा झाला, पण मनाने अपूर्ण राहिला. एकदा रात्री तो एकटाच बसला होता आणि संजय त्याच्या जवळ आला. महाराज, तुम्ही इतके विषण्ण का? संजया, तो म्हणाला, माझं आयुष्य एक विचित्र कोडं आहे. मला जगाने नाकारलं नाही, पण माझ्या स्वतःच्या मनाने केलं. गांधारी माझ्यासमोर आहे, पण तिचं मौन माझ्या डोळ्यांपेक्षा अधिक अंधाराचं आहे. त्या क्षणी संजय काही बोलू शकला नाही. त्याला जाणवलं, राजाला दृष्टी नसली तरी तो नियतीला पाहतो आहे. कुरुक्षेत्राचं युद्ध झालं, कौरव नष्ट झाले. गांधारीने आपल्या सर्व पुत्रांचा अंत पाहिला. तिच्या हृदयात दुःखाचं काळं वादळ उसळलं. ती धृतराष्ट्रासमोर उभी राहिली. डोळ्यांवर पट्टी अजूनही होती. राजन, ती म्हणाली, आजही तुम्ही मला पत्नी मानता का? धृतराष्ट्राचा आवाज दडपला. गांधारी, मी तुला कधीच नाकारलं नाही, पण कधीच स्वीकारलंही नाही. माझं प्रेम अंधारात हरवलं आणि तुझा त्याग त्या अंधाराला अधिक गडद करून गेला. गांधारीचे अश्रू तिच्या पट्टीखालून वाहू लागले. मग आपण दोघेही दोषी आहोत राजन. मी तुझी वेदना समजली नाही आणि तू माझा हेतू ओळखलाच नाहीस. त्यांनी दोघांनी एकमेकांचे हात धरले. उशिरा पण खरी ओळख झाली. तरीही त्या स्पर्शात उष्णता नव्हती, ती होती राखेची.
त्या क्षणी धृतराष्ट्र म्हणाला, आपण दोघेही अंध होतो, मी डोळ्यांनी, तू प्रेमाने. त्या वाक्याने सभागृहात जड शांतता पसरली. इतिहासाच्या पानांवर हे शब्द अमर झाले. काळाच्या प्रवाहात लोकांनी त्यांच्या प्रेमकथेची अनेक अर्थाने व्याख्या केली. काही म्हणाले धृतराष्ट्र अहंकारी होता, काही म्हणाले गांधारी अत्यंत त्यागमूर्ती होती. पण खरं म्हणजे ती कथा होती दोन आत्म्यांच्या संघर्षाची, जे प्रेम करतात पण एकमेकांपर्यंत पोहोचू शकत नाहीत. शेवटी जेव्हा दोघेही वनवासाला निघाले, तेव्हा संजयने त्यांना निरोप दिला. धृतराष्ट्राने हात पुढे केला, गांधारीने त्याचा हात धरला. दोघांच्या पावलाखाली सुकलेली पाने करकरत होती, जणू काळ स्वतः त्यांना निरोप देत होता. धृतराष्ट्र म्हणाला, गांधारी, तू तुझं जग अंधारात दिलंस, पण त्या अंधारात मला एक शिकवण मिळाली. प्रकाशाची किंमत फक्त तो हरवलेल्या माणसालाच कळते. गांधारी म्हणाली, राजन, अंधारातच आपण एकत्र आलो आणि त्याच अंधारात आपण विलीन होऊया. ते दोघेही चालत राहिले, एकमेकांच्या वेदनेत, एकमेकांच्या नियतीत हरवलेले. त्यांच्या मागे फक्त शांतता उरली आणि त्या शांततेत आजही त्यांच्या नात्याची वेदना घुमते. एक अंध राजा ज्याने जग पाहू शकलं नाही आणि एक पतिव्रता राणी जिने स्वतःहून ते पाहणं सोडलं. दोघेही एकमेकांवर प्रेम करत होते, पण त्यांचा प्रेमाचा रंग होता काळा, शांत आणि शाश्वत. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कॉमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.